ओम नमः शिवाय. आज आपल्या भयकथेचं नाव आहे आजोबांचे कुरकुरे. आता नाव थोडंसं विचित्र आहे, पण कथा फार भयभीत करणारी आहे. जर तुम्ही ही कथा रात्रीच्या वेळेस बघत असाल तर थोडंसं टाळा, सकाळच्या वेळेस बघा. आणि जर एकले बघत असाल तर दुसरं कुणीतरी सोबत घेऊन बघा. आता बघा, कथा ऐकण्याचं ना एक टेक्निक असते. कथा ऐकता वेळेस जर आपलं पूर्ण मन त्या कथेमध्ये असेल तर आपल्या डोक्यामध्ये जशी आपण कथा ऐकतो ना तशा प्रकारचं इमॅजिनेशन होते. आणि जर आपलं मन नसेल तर इमॅजिनेशन होत नाही, मग कथा ऐकण्याची काही मजाच येत नाही. तर माझं असं म्हणणं आहे, जर तुमचं मन स्थिर असेल तरच आपली कथा ऐका, तुम्हाला मजा येईल. आणि मजा जर आली तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओला लाईक करू शकता आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता की मला म्हणजे तुम्हाला माझी कथा कशी वाटली. तर ही कथा मुंबईमध्ये एका अपार्टमेंटमधली आहे. आता अपार्टमेंट जे असतात ना, म्हणजे बिल्डिंग्स असतात, त्याच्यामध्ये छोटे छोटे अपार्टमेंट असतात आणि ते विकल्या जातात. काही लोक त्या बिल्डिंगमधले अपार्टमेंट विकत घेतात आणि त्याच्यामध्ये ते राहतात. म्हणजे प्रॉपरली एक रो हाऊस असतं ना, तशा प्रकारचं ते घर असतं आणि ते घर विकत घेतात इथं बांधलेलं. पण त्याच्यामध्ये फरक असा असतो, आपण जर बाहेर कुठं घर घेतलं तर तिथं आपण त्याला कस्टमायझेशन करू शकतो, त्याला वर नेऊ शकतो, खाली पाडू शकतो, ती जमीन विकू शकतो. पण जर बिल्डिंगमधलं एखादं अपार्टमेंट घेतलं तर ते आपण विकू शकत नाही. म्हणजे विकू शकतो, पण त्याच्यामध्ये आपण आपल्या इच्छेनुसार काही बदल नाही करू शकत. तर एका मुंबईमध्ये एक बिल्डिंग होती, त्या बिल्डिंगमध्ये बरेचसे अपार्टमेंट होते. नवीन नवीन बिल्डिंग झालेली होती. त्या बिल्डिंगमधले जे घरं आहे ते विक्रीसाठी बाहेर निघले होते आणि खूप गतीने लोक ती घरं विकत घेऊ लागले, कारण की खूप कमी किमतीमध्ये ते घरं त्या लोकांना भेटू लागले. तर एक जोडपं असतं, त्यांचे जे लेकरं वगैरे असतात ते त्यांना सोडून कुठंतरी बाहेर गेलेले असतात आणि त्यांच्याजवळ जे काय सेविंग वगैरे केलेला पैसा असतो तो तो जगण्यासाठी यूज करतात. एक आजोबा असतात आणि एक आजी असते. तर त्यांनी ठरवलं की बाबा आपण किरायाच्या घरामध्ये राहतोय, आपण जर एखाद्या दिवशी मरून पडलो तर आपल्याला कोणी बघणारही नाही. आपण आपलं स्वतःचं घर कधी घेणार? मरण्याच्या वाटेवर लागलो आहेत आपण, आपण स्वतःचं घर घेऊयात. मग त्यांनी त्या बिल्डिंगमध्ये एक अपार्टमेंट विकत घेतलं, जे स्वस्तामध्ये असेल ते. अपार्टमेंट विकत घेतल्याच्या नंतर ते दोघंही जण त्यांचा जे काही वेळ वाचलेला आहे, जे काही आयुष्य त्यांचं वाचलेलं आहे ते चांगल्या पद्धतीनं जगत होते. त्या अपार्टमेंटमध्ये दोघंजणं आपल्या घरामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं जगत होते, एकदम खुश. आता त्यांना एक मुलगा होता, पण तो कुठं बाहेर आहे कुठं नाही हे त्यांना माहिती नव्हतं. तो आणि त्याची बायको लग्न झाल्याच्या नंतर 4 ते 5 वर्षांनी यांना सोडून निघून गेलेला असतो, कारण की त्याच्या बायकोला यांच्यासोबत राहायचं नसतंय. कसं आहे ना, आजकाल कलियुगामधल्या काही स्त्रिया अशा आहेत की त्यांना नवरा तर हवा आहे पण त्यांचे आईवडील नको आहेत. पण ते विसरतात की त्यांचे आईवडील आहेत तरच त्यांचा नवरा आहे. आणि एवढंच नाही की त्यांना आपले आईवडील चांगले वाटतात पण नवऱ्याचे चांगले वाटत नाही, ते तर चुकीचं आहे ना. आणि त्यांना हे माहिती नाही की कर्म जे असतात ना ते परत येतच असतात. तशा प्रकारचे या दोन्ही जोड्यांची ती सून होती. तर जे आजोबा होते त्यांचं नाव नारायण होतं आणि त्यांची जी आजी होती तिचं नाव लक्ष्मी असं होतं. हालाकी त्यांच्या बायकोचं नाव वेगळं होतं पण त्यांनी लक्ष्मी असं त्यांच्या परिवाराने ठेवलं होतं, म्हणजे नारायण लक्ष्मीचा जोडा. आणि तसंच त्या दोघा जणांचं प्रेमसुद्धा एकमेकावर तशाच पद्धतीचं होतं. ते दोघंजणं म्हातारे झालेले होते, जास्त काय काम जमत नव्हतं. जी काय सेव्हिंग होती त्या सेव्हिंगमध्ये पूर्ण आयुष्य काढायचा त्यांचा प्लॅन होता. त्यांनी त्या अपार्टमेंट घेतलं, खूप खुश होते. जे काही नातेवाईक असतात त्या नातेवाईकांना बोलावलं, थोडीशी वास्तुशांती केली, त्यांना जेवायला केलं, जेवू घातलं आणि चांगल्या व्यवस्थितपणे सुरळीतपणे त्यांनी त्या घरामध्ये राहायचं ठरवलं. आता जे नारायण काका होते, नारायण आजोबा होते, त्यांनी असं ठरवलं की बाबा आपण या अपार्टमेंटमध्ये राहतोय, नुसतं दिवसभर बसून राहतोय, आपण थोडंसं बिझनेस करावा छोटासा, चालला तर चालला, नाही तर नाही चालला. दिवसातून जर समजा 100 खांड रुपये जरी आले तरीसुद्धा ते खर्चायला आपल्याला थोडेसे वरच्यावर कामी येतील, असा नारायण आजोबाचा विचार होता. तर त्यांनी काय केलं, त्यांची घराच्या समोर एक छोटीशी अशी जागा होती, त्या जागेमध्ये त्यांनी साफसफाई केली. तिथे एक प्लायवूडची अशी कमान ठोकली आणि त्याच्यामध्ये एक छोटंसं दुकान खोललं, कुरकुऱ्यांचं, गोळ्या बिस्किटांचं. एक छोटासा माल भरला 5-10 हजार रुपयाचा त्या बिल्डिंगमधल्या छोट्या छोट्या मुलांसाठी. मग तिथं काही जे मुलं राहत होते ते छोटे छोटे मुलं येत होते, त्यांच्याजवळून ते सामान घेत होते, खात होते, जात होते. आणि नारायण जे आजोबा होते त्यांना लहान मुलं खूप जास्त आवडायचे. त्यांना नातू होता पण त्यांचा मुलगा त्याला बोलू देत नव्हता, कारण की तो गेलेला असतो, कोणताही कॉन्टॅक्ट नव्हता. नारायण आजोबाला त्यांच्या नातवाची खूप जास्त आठवण यायची, त्याच्या बायकोला लक्ष्मीबाईला सुद्धा खूप जास्त आठवण यायची. ते दोघंही जण रडायचे, दिवसातून एकदा तरी ते रडायचे आपल्या नातवाची आठवण काढून. तर त्यामुळं त्यांनी तिथे एक छोटंसं गोळ्या बिस्किटाचं दुकान उघडलं की ज्या निमित्तानं आजूबाजूचे जे छोटे छोटे लेकरं आहेत ते तिथे येतील. आणि जे नारायण आजोबा होते ना ते नफा सोडून द्यायचे, डायरेक्ट काट्यावर काटा द्यायचे. समजा एखाद्या लेकराजवळ काही पैसे नसतील तर त्याला तसंच द्यायचे, त्याच्यासोबत गोड बोलायचे, राहायचे चांगलं. म्हणजे नातवाचा जो आनंद आहे ना ते नारायण आजोबा त्याच्या आजूबाजूच्या छोट्या छोट्या मुलांपासून तो घ्यायचा. तर त्या सगळ्या मुलांमध्ये एक मुलगा होता ज्याचं नाव हर्षद असं होतं. तर तो जो मुलगा आहे ना तो मुलगा नारायण आजोबाच्या खूपच जास्त अंगावर होता. तो एवढा जास्त अंगावर होता की दिवस दिवस तिथं जाऊन बसायचा. आता आला की काही मुलं खाण्यापिण्यासाठी जाऊन बसत, पण हर्षद तसा नव्हता. तो त्यांना लाड करायचा, त्यांना जेवू घालायचा, त्यांना पाणी आणून द्यायचं, त्यांना काम करू लागायचा. त्याला फार चांगलं वाटायचं. आणि हर्षद काय फार मोठा नव्हता, तो 3 ते 3.5 वर्षाचा मुलगा असेल. त्याला बरोबर बोलताही येत नव्हतं, अर्धा अर्ध बोलत होता, अर्धा अर्ध राहत होता. पण त्याचा जीव ना नारायण आजोबामध्ये फार जास्त होता आणि नारायण आजोबाचा आणि त्या लक्ष्मीबाईचा सुद्धा जीव त्याच्यामध्ये होता.
मग एक दिवस दिवाळी येते आणि दिवाळीला जे हर्षद आहे तो त्याच्या मामाच्या इथं जातो. मामाच्या इथं गेल्याच्या नंतर जे नारायण आजोबा आहेत आणि त्यांची जी आजी आहे ती बिचारे एकले पडले, त्यांना करमत नव्हतं. आणि जो हर्षद आहे तो टोटली 15 ते 20 दिवस त्यांच्या त्या मामाच्या इकडे राहिला होता. आणि 15 ते 20 दिवसाच्या नंतर तो घरी येतो. घरी आल्याच्या नंतर नारायण आजोबाचं जे घर आहे ते पूर्ण बंद दिसतं त्याला. कुठं गेलेत काय गेलेत त्यांना काही कळतच नाही. तो हर्षद त्याच्या आईवडिलाला म्हणतो की आई पप्पा, नारायण आजी आजोबा कुठं गेलेत, मला त्यांना बोलायचं आहे. त्याचे आई पप्पा त्याला सांगत नाहीत. त्यांना म्हणतात की बाबा तुझे आजी आजोबा गावाला गेलेत, 8-15 दिवसामध्ये येतीलच ते. तू जसा मामाच्या इथं गेला तसे ते पण त्यांच्या नातवाकडे गेलेत, त्यांना करमलं नाही म्हणून ते त्या नातवाला बघायला गेलेत. 2 दिवस होतात, 3 दिवस होतात, 15 दिवस होतात, पण ते नारायण आजोबा आणि लक्ष्मी आजी त्याला दिसतच नाही. तो फार नाराज बसलेला असतो. तो जेवत नाही बरोबर, कुठं बाहेर खेळायला जात नाही, असा गपगुनाट्यानं आपला बसून राहतो असा चुपचाप. मग एक दिवस अचानक हर्षद बाहेर गेलेला असतो आणि उड्या मारत मारतच घरात आलेला असतो. आता तो इतका खुश असतो, इतका खुश असतो की त्याची आई म्हणते, हर्षद काय झालं, एवढा खुश तू कसा दिसतोयस आणि काय झालं काय तुला इतका खुश व्हायला? कारण की या 8-15 दिवसामध्ये तो इतका खुश नव्हताच, त्याला फार दुःख होतं, तो एकदम गुमसुम गुमसुम होता. त्याला त्याच्या आजोबा दिसत नव्हतं ना त्या कारणामुळं. आणि तो एकदम असा इतका खुश दिसल्याच्या नंतर त्याची जी आई आहे ती फार खुश झाली की माझा लेक आता खुश झाला आहे, आता चांगलं वाटायला आहे त्याला, आता खेळतोय तो. आणि त्याच्या गळ्यामध्ये 3 चिप्सचे पॅकेट होते आणि त्याची आई त्याला हसता हसता बोलते की चिप्सचे पॅकेट तू आणलेत कुठून? तो म्हणतो की अगं आई तुला माहिती आहे का आजोबा परत आलेत. असं म्हणल्याच्या नंतर तिच्या आईच्या चेहऱ्यावरचे जो हसू आहे ना तो स्टॉप झाला. ती पटकर बाहेर गेली, दरवाजा उघडला, एक पायरी खाली गेली, बघितली नारायण आजोबाचं घर बंद होतं, काहीच नव्हतं, लॉक होतं त्याला. ती परत वरी आली, हर्षदला विचारते, हर्षद तू काय बोलतोय, तुझे आजोबा परत आलेत, तिथे दिसत नाही आहेत. हर्षद म्हणतो तू येडी आहे, माझे आजोबा परत आलेत, हे बघ मला त्यांनी चिप्स पण दिलेत, आता चाल बरं मला पटकर जेवायला वाढ, जेवण झाल्याच्या नंतर मला त्यांच्याकडं जायचं आहे. आता हर्षदच्या आईला कळतच नव्हतं की नेमका हा असा का बोलतोय, कारण की हे चुकीचं आहे ना, आजोबा कसे परत येतील, नाहीच येऊ शकत, ते त्याच्या आईला माहिती होतं. तर त्याची आई गप्प राहिली, त्याला जेवायला वगैरे वाढलं, त्याला जेवू घातलं आणि जेवण वगैरे झाल्याच्या नंतर तो घरात थोडा वेळ खेळला आणि तिला म्हणला की आई मी आजोबाच्या घरी चाललो. आता असं म्हणल्याच्या नंतर ती कन्फ्यूज झाली की असं कसं शक्य आहे, आजोबाच्या घरी जाईलच कसा तो, कारण की ते नाही येतच ना घरी, तर जाणार कुठून आहे ते.
तर मग तो जाण्यासाठी दरवाजा बाहेर उघडतो तर त्याची आई त्याला जोरात धावते की हर्षद घरात ये चाल. तो म्हणते काय काय झालं, मला जाऊ दे ना, तू एरी तर थांबवत नव्हती मला नारायण आजोबाकडे जाण्यासाठी, आता का थांबवतीस? त्याची आई म्हणते की मी तुला म्हणते ना घरात होय चुपचाप, जायचं नाही तिकडे, अजिबात बोलायचं नाही त्या आजोबांना, चाल होय घरात. आता तो 3 वर्षाचा मुलगा आहे, त्याला जर काही सांगितलं, त्याला जर काही बोललं तर तो सहन नाही करू शकत, त्याला समजत नव्हत्या काही गोष्टी. तर त्या कारणामुळे त्याची आई जी आहे त्याला दुसऱ्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न करत होती की नारायण आजोबासोबत आपलं भांडण झालं आहे, त्याच्यासोबत आपल्याला बोलायचं नाही आहे, तुला आईला भांडणाऱ्या लोकांशी बोलायचं आहे का, असं तसं त्याला बोलत होती. मग तो रागारागामध्ये घरामध्ये आपल्या रूममध्ये जाऊन बसला आणि मधातून दरवाजा लावला खटकर लगे. त्याची आई त्याला म्हणते की हर्षू दरवाजा उघड बेटा, असं करू नये, असं रागावू नये. हर्षद म्हणला की जा, मला बोलू नको. मग थोडा वेळ होतो, 1 ते 1.5 घंटा होतो आणि 1-1.5 घंट्याच्या नंतर त्याची जी आई आहे ती हर्षदला बोलवते बाहेर की हर्षद लवकर ये बाहेर, चाल मी तुझ्यासाठी गंमत आणली आहे. तर मधातून हर्षद काय म्हणतो माहिती आहे की मी आता बाहेर येणार नाही दिवसभर, कारण की माझे आजोबा तर माझ्या रूममध्ये आले आहेत आणि तुझ्या मम्ममची मला गरज नाही आहे, तुझ्या गंमतची मला गरजच नाही आहे, माझ्या आजोबांनी मला गंमत आणली आहे. असं म्हणल्याच्या नंतर हर्षदची आई कन्फ्यूज झाली, तिला टेन्शन यायला लागलं की हर्षद नेमका असा बोलतोय काय, असं करतोय काय. मग हर्षदच्या आईकडं त्याच्या बेडरूमची बाहेर एक चाबी होती. आता त्या सगळ्या दरवाजाला लॉक होते आणि त्या लॉकला चाब्या होत्या आणि सगळ्या चाब्या अलमारीमध्ये ठेवलेल्या होत्या. हर्षदची आई जाते अलमारीमधून चाबी काढते, लॉक उघडते आणि बघते तर हर्षद तिथं कुठंच दिसत नाही. हर्षदला आवाज देते, हर्षो कुठं आहे तू बेटा? हर्षदचा आवाज येतो आणि तो आवाज येतो पलंगाखालून. त्याची आई खाली वाकते, खाली बघते तर हर्षद असा पलंगाखाली जाऊन बसलेला असतो आणि त्याच्या हातामध्ये चॉकलेट्स असतात, लॉलीपॉप असतात. तो असा हात लांब करतो, बघ माझ्या आजोबांनी मला चॉकलेट दिलेत, तू म्हणली ना तू गंमत आणलेली आहे, मला तुझी गंमत पाहिजे नाही, तू मला माझ्या आजोबाला भेटायला जाऊ दिलं नाही ना, माझ्या आजोबाच मला भेटायला आलेत. असं म्हणल्याच्या नंतर हर्षदच्या आईच्या तळपायाची आग मस्तकात गेली. ती सरळ त्याला म्हणली की हर्षद नाटकं करू नको, चाल बेडच्या बाहेर ये चुपचाप. हर्षदने हातातले जे लॉलीपॉप आहे ते फटकर खाली टाकले, रागारागामध्ये बेडच्या बाहेर आला. बाहेर आल्याच्या नंतर हर्षदच्या आईने हर्षदकडे बघितलं, तो उठला ना रे, बघितलं कुठे तुझे नारायण काका, कुठे तुझे नारायण आजोबा, इतका नारायण आजोबा नारायण आजोबा करायला तुला माहिती आहे का त्यांच्यासोबत काय झालंय ते? हर्षद म्हणतो की गप्पस ना, किती खोटं बोलतेस, मला पहिली म्हणली की ते त्यांच्या नातवाला भेटायला गेले, ते तर इथंच आहेत, माझ्यासोबत आहेत, बघायचं तुला, बघ पलंगाखाली. मग हर्षदची आई हळूवार पलंगाखाली वाकून बघते तर पलंगाखाली दोघंजणं असे अर्धवट असे मोडून झोपलेले असतात, त्याचे नारायण आजोबा आणि लक्ष्मी आजी. त्यांचं जे पूर्ण शरीर असतं ते पूर्ण पांढरं शिपत झालेलं असतं, अंगावरची जी त्वचा आहे ती पूर्णपणे अशी आखडून गेलेली असते, डोळे हिरवेगार दिसत असतात.
हे दृश्य पाहिल्याच्या नंतर त्याची जी आई आहे हर्षदची, ती जोरात उठते, जोरात ओरडते, हर्षदला घेते, दरवाजा लावते आणि आपल्या घराच्या पहिले बाहेर पळत पळत जाते खाली ग्राउंडवर. तिथं जो वॉचमॅन असतो त्या वॉचमॅनला म्हणते की दादा दादा पटकर माझ्या घरामध्ये चला, माझ्या घरामध्ये काहीतरी आहे, पटकर चला. हर्षदच्या आईचा अंगाला घाम सुटलेला, तिचे डोळे इंगळे पिंगळे झालेले, तिचे हातपाय चरचर चरचर कापतायत, ती रडतीये, काही सुधरत नाही, तिच्या अंगावर ओढणी नाही, काय नाही, ड्रेस कुणीकडे चाललाय काय नाही, तिला काही पता नाही. आता इमॅजिनेशन करण्यासारखी गोष्ट आहे, असा जर काय प्रकार दिसला तर भीती वाटणारच ना. मग तो वॉचमॅन जे आहे तो कन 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 वरी जातो, त्याच्या पाठीमागं हर्षदची आई जाते आणि हर्षदला म्हणते की तू इथं खालीच राह, तू वर येऊ नको, तू खालीच राहा. हर्षद म्हणतो की हां मी खालीच राहतो. मग त्याची आई आणि तो वॉचमॅन घरामध्ये जातो. वॉचमॅन घरामध्ये गेल्याच्या नंतर दरवाजा उघडून बघतो आणि जिथं त्या हर्षदच्या आईने ते दृश्य बघितलेलं असतं तिथं त्याची आई असा इशारा करते की त्या पलंगाखाली बघा तुम्ही, काहीतरी आहे. वॉचमॅन खाली बघतो तर काहीच नसतं, काहीच नसतं. वॉचमॅन म्हणतो काही तर नाही आहे, तुम्ही असं का बोलताय? मग हळूवार हर्षदची आई खाली वाकून बघते तर तिथं काहीच नव्हतं. मग ती उठते आणि थोडा विचार करते की मी काय बघितलं नेमकं असं, म्हणजे असं कसं काय झालं. मग वॉचमॅन आणि हर्षदची आई त्यांच्या त्या अपार्टमेंटमधून बाहेर आले आणि खाली जाण्यासाठी निघले. जिथं ते नारायण आजोबाचं घर होतं, जिथं ते दुकान होतं, ते प्लायवूडच्या पाट्या वगैरे ठोकलेल्या होत्या, तिथं तो हर्षद येऊन बसलेला असतो आणि त्याच्या हातामध्ये पुन्हा लॉलीपॉप असतात, पुन्हा ठेवलेले कुरकुऱ्याचे पुडे असतात. तो एक कुरकुऱ्याचा पुडा खाऊन तेढेमेढे खात असतो आणि समोर गप्पा मारत असतो मांडी घालून तिथं समोर त्या रिकाम्या जाग्यावर, आणि अशा गप्पा मारतो की जसं तिथं कुणीतरी आहे, इतकं खुलखुलून गप्पा मारत होतो. हर्षदची आई तिथं जाते, त्याला विचारते, हर्षो कोणाला बोलतोयस तू? हर्षद म्हणतो, अगं आई आजोबा, तू बाहेर गेली पळत, आजोबाला बाहेर निघताच आलं नाही, बरं झालं तू दरवाजा तरी उघडा ठेवला, ते बाहेर आले, मला हसत हसत सांगतायत. हर्षदची आई एक स्तब्ध म्हणे त्या याच्याकडं बघते, मुलाकडं, त्याला म्हणते की हर्षू तुझे आजोबा नाही आहेत. म्हणजे तू येडी झाली का, हे बघ ना माझ्यासमोर आजोबा, सांगा ना यायला तुम्ही. त्याची आई कन्फ्यूज, हर्षदला उचलते आणि खाली जाते. दिवसभर येत नाही. जेव्हा हर्षदचे पप्पा येतात त्याला सांगते हा सगळा काय प्रकार आहे, तो सगळा काय प्रकार. मग कुणीतरी त्यांना म्हणतं की जे नारायण आजोबा आणि लक्ष्मी आजी आहे त्यांचा अंतिम संस्कार करावा लागेल, तेव्हा कुठंतरी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि ते दोघंही जणांना कुणीतरी मारलेलं असतं, त्यांच्या घरामध्ये थोडाफार पैसा असतो, 1-2 लाख रुपये. जेव्हा हर्षद त्याच्या मामाच्या इथे गेलेला असतो त्यावेळेस त्या बिल्डिंगमध्ये 2 ते 3 चोरं घुसलेले असतात. ते 2 ते 3 चोरं त्या आजी आजोबाला मारतात आणि घरामध्ये जितका पण पैसा आहे ते घेऊन पळून जातात. आणि त्यांच्या ज्या डेड बॉडी आहेत ते म्युन्सिपाल्टी ते असतात ना, ते नगर परिषदवाले लोक, ते घेऊन जातात आणि ते डायरेक्ट तिकडं हे करून टाकतात, पण त्याचा अंतिम संस्कार झालेला नसतो. आणि तो जो महाराज आहे तो महाराज म्हणतो की बाबा यांचा मुलगा, यांचा नातू यांच्या हाताने यांचा अंतिम संस्कार करायला पाहिजे, तेव्हा यांच्या आत्मांना मुक्ती भेटेल, नाही तोपर्यंत मुक्ती भेटणार नाही. तर नारायण आज्याचा आणि लक्ष्मी आजीचा हर्षदमध्ये फार जीव होता, त्यामुळं हर्षदला ते भास होत आहे. आणि तुम्हाला जर हे सगळा प्रकार बंद करायचा असेल तर तुम्हाला नारायण आजोबाची आणि त्या लक्ष्मी आजीची मुक्तीचा कार्यक्रम करावा लागेल, त्यांची शांती करावी लागेल. आता जे हर्षदचे आईवडील असतात ते दोघंजणं त्यांच्या मुलाशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचा मुलगा कॉन्टॅक्ट करत नाही. एकदा बोलतो पण तो म्हणतो की आमचं त्यांच्याशी काहीच घेणं देणं नाही आहे, ती आमची आई नाही आहे, आम्ही त्यांचे मुलगं नाही आहे, तर आम्हाला परेशान करू नका. जर तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही सॉल्व करा, आमच्या पाठी का लागतंय, आम्हाला आमचे कामधंदे करू द्या, आम्हाला आमचं जगू द्या, असं परेशान नका करू. मग त्याच्यानंतर हर्षद, हर्षदची आई, हर्षदचे बाबा स्वतःवरून त्यांची शांती करतात, त्यांची पूजा करतात आणि जे मुक्तीचा काय कार्यक्रम असतो तो सगळा काही करतात. त्याच्यानंतर हर्षदला काहीही प्रॉब्लेम आली नाही. तो 15 महिनाभर रुसला फुगला, बोलला नाही, काही नाही. त्याला आठवण येत होती, तो नेहमी जाऊन तिथं बसायचा, पण त्याला काही दिसत नव्हतं. तो दुरून असा बसायचा. मग त्याला कळालं की आता आजी आजोबा येत नाहीत आणि त्यांच्यासोबत जे झालं होतं ते फार भयानक झालं होतं. त्यांच्याजवळ जो सेव्हिंग केलेला पैसा होता तो लुटण्यासाठी एक दोन चोरं त्यांच्या घरामध्ये घुसले आणि त्या चोरांनी त्या दोघा जणांचा जीव घेतला आणि त्यांच्याजवळ जितकी पण सेव्हिंग केलेला पैसा होता ते घेऊन ते चोरं पळून गेले. आणि नंतर मग ही अशी प्रॉब्लेम क्रिएट झाली, कारण की त्या हर्षदमध्ये ना त्या दोघा जणांचा जीव फार जास्त होता. त्यांना नातू होता, पण तो नातू त्यांना बोलत नव्हता. मुलगा होता तो बोलत नव्हता, सून होती ती बोलत नव्हती. आणि जो हर्षद होता जवळपास त्यांच्या नातवासारखाच तो दिसत होता, राहत होता, बोलत होता. त्यामुळे त्यांचा जीव त्याच्यामध्ये फार जास्त अडकलेला होता. तर मित्रांनो, कथा चांगली वाटली असेल ना तर कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला कथा कशी वाटली आहे. आणि प्लीज यार एक रिक्वेस्ट आहे, जर माझा व्हिडिओ बरेच लोक बघतात, तेवढे पण नाहीत बघत, पण जेवढे पण बघतात ना त्या सगळ्या लोकांना एकच विनंती आहे, जर तुमचे आई वडील असतील ना, जरी तुमचं त्यांच्यासोबत पटत नसेल तर तुम्ही त्यांना बोलू नका, पण स्वतःपासून दूर करू नका. कसं असतं, काही माणसं असतात उद्धट असतात, त्यांचं वागणं बरोबर नसतं, ते व्यवस्थितशीर राहत नाहीत, पण त्यांना दूर नका करू. त्यांचं जे मन असतं ना ते रडतंय, किती जरी वाईट असले ना तरी त्यांना दूर नका करू. कारण कसं आहे ना, त्यांना एकच आशा असते की आपले मुलं आपल्या जवळ राहावीत, चांगल्या पद्धतीनं जगावीत आणि व्यवस्थितशीर जीवन पार करावं. त्यांना फक्त प्रेम पाहिजे, माया पाहिजे, आपुलकी पाहिजे, तर ती हिसकावून घेऊ नका.
कारण की कसं आहे ना, तुम्ही जर या टायमाला जर त्यांच्यासोबत असं काय केलं तर समोर चालून तीच प्रक्रिया, तेच चक्र तुमच्यासोबत फिरतं. तुम्ही जर आज तुमच्या आईवडिलासोबत तसला काय प्रकार केला तर उद्या चालून तुमचेही मुलं तुमच्यासोबत तसा काय प्रकार करू शकतात, हे 100% आहे. कारण की कर्म कधी सुटत नाहीत, कर्म वापस येतात. तर भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय.